पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल परिवाराचे नेते स्वर्गीय राजूबापू पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त भोसे तालुका पंढरपूर येथे रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी विविध क्षेत्रात आपले वर्चस्व कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या मान्यवरांना लोकनेते स्वर्गीय राजूबापू पाटील स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार संजय मामा शिंदे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक, पांडुरंग साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रशांतराव परिचारक, सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, माजी संचालक युवराज पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रावसाहेब पाटील, माजी सरपंच गणेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रशांत परिचारक यांनी पूर्वीच्या काळी राजकारणात मतभेद असायचे, परंतु मनभेद नव्हते, त्यामुळे सुडाचे राजकारण कधी केलं जात नव्हतं. राजकारणात यश अपयश येत राहील, अशाही परिस्थितीत टिकून राहणं महत्त्वाचं आहे. आपला भविष्यकाळ उज्ज्वल आहे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून नैतिकतेचं राजकारण करू असा विश्वास दिला. तर सध्याच्या काळात कुणी कुणाच्याही पाया पडून तीन साडेतीनशे कोटी आणतं आणि आमदार होते, यामुळं राजकारणाची पातळी खालावत चालली असल्याची टीका पंढरपूर माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांचे नाव न घेता टीका केली आहे.
घेतली. आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय रावसाहेब तात्या, आप्पा काका, शेखरजी, या काका आणि बापूंच्या नंतर ज्यांनी खऱ्या अर्थानं या गावची जबाबदारी आपल्या खांद्यावरती लहान वयात असताना सुद्धा घेतली, ते आमचे तरुण सहकारी गणेश पाटील साहेब, भारतजी जमदाडे, जगन गावंधरे, बालाजी कोरके उपस्थित त्यांचे सगळे सहकारी, वडीलधारी मंडळी आणि तरुण सहकारी मित्र. म्हणजे पंढरपूर तालुक्याला तर मग दृष्टिकोनातून बघितलं तर दोन हजार वीस एकवीस हे वर्ष जसं एखादं सूर्याला चंद्राला ग्रहण लागतं तशा पद्धतीचे ग्रहण ह्या तालुक्याला त्या वर्षात लागलं तर असं म्हटलं तर वावगं ठरणार. पण तेरा तारखेला बापूंचं दुःखद निधन झालं, सतरा तारखेला मोठ्या मालकाचं झालं. तिथनं एक काही दिवसातच पुन्हा पुढं भारत नानाचं हे झालं. तर कोविडच्या ह्या कालखंडामध्ये ह्या तालुक्यातला अनेक कुटुंबामध्ये अनेक गावामध्ये चांगली चांगली माणसं आपल्यातून गेली. पंढरपूरच्या राजकारणामध्ये एक व्हॅक्यूम तयार झाला. शेवटी मृत्यू काय तुमच्या माझ्या हातात नाही. या पृथ्वीवर जन्माला येणाऱ्या प्रत्येकाला कधी ना कधीतरी जायचे निमित्त काहीतरी घडतंय. पण आपल्याकडे म्हण आहे की मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आज पाटील कुटुंबियाच्या बाबतीत एवढंच सांगेन की स्वर्गीय गोपाळराव पाटील म्हणजे अण्णांच्या पासून तर गणेश पाटलांपर्यंतची ही चौथी पाचवी पिढी असेल, चौथी पिढी. स्वर्गीय अण्णा त्यावेळच्या लोकल बोर्डामध्ये होते. एकोणीसशे साठ पासष्ट सालानंतरच्या कालखंडामध्ये जर बघितलं तर स्वर्गीय औदुंबर अण्णा, स्वर्गीय यशवंत भाऊ, स्वर्गीय मोठे मालक वसंतदादा ह्या मंडळींनी ह्या तालुक्यामध्ये एक एका विचाराचं राजकारण एकोणीसशे साठ बासष्टच्या सालापासून केलं. त्या यशवंत भाऊंचा वारसा पुढे बापूंनी समर्थपणे चालवला. त्यामुळे पाटील कुटुंबियाचं खूप मोठं योगदान या भोसे परिसर पंढरपूर तालुक्याच्या जडणघडणीमध्ये असं म्हटलं तर वावगं ठरणार. भोसे गावामध्ये आल्यानंतर ग्राम विकास कसा असावा हे दाखवायचं असेल तर भोसे गावचं उदाहरण आता पण तालुक्यात दिलं जातं. म्हणजे आता माझ्याकडे जवळजवळ पंचवीस वर्ष आमदारकी होती, पण तुम्हाला असा विकास काय खरेदी करता आला.
कारण यशवंत भाऊंनी त्या काळामध्ये स्वर्गीय अण्णानंतर लोकल बोर्ड, नंतर जिल्हा परिषद आणि मग सभापती म्हणून काम करत असतील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम केले, सगळं कालखंड मी बघितलं. त्यावेळेस या तालुक्यातल्या प्रत्येक गावाच्या प्रत्येक वस्तीच्या शेवटच्या माणसापर्यंत ही मंडळी पोहोचली. ते मालक सांगायचे की आम्हाला जर करोळ्याला जावं लागायचं असेल तर एक मुक्काम करकंबला करावा लागला, रस्ताच नव्हता, घोड्यावरनं जावं लागायचे किंवा बैलगाडीतनं जावं लागायचं, म्हणजे अशी परिस्थिती होती. त्या औदुंबर अण्णांचा कालखंड आमदारकीचा असेल, मोठ्या मालकांचा असेल, त्यावेळेस सरकार म्हणून जी व्यवस्था होती त्याकडे खूप रिसोर्सेस कमी होती. ग्रामपंचायतीला मी सरपंच झालो अठ्ठ्याऐंशी साली, तेव्हा निधी यायचा, बापू बहुतेक सरपंच असतील त्यावेळेस, आणि आम्हाला निधी यायचा एक लाख सव्वा लाख. आज सरपंच सहज कोटीच्या भाषा बोलतो, आमदार तर चार हजार कोटी पाच हजार कोटीच्या खाली बोलतच नाही, पण सव्वा लाख रुपयाचा निधी यायचा. त्यातून मग जवाहर रोजगार योजना, त्याच्यामधून मग कामं करायची. पण सुदैवानं त्यावेळेस लोकांच्या अपेक्षाही कमी होत्या आणि त्यावेळेस ग्रामपंचायत काम चाल करत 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 बापूंनी यशवंत भाऊंच्या बरोबर त्यांनी जिल्हा परिषदा असतील, मग त्यातले शिक्षण विभाग असेल, आरोग्य असेल, पाणी पुरवठा असेल, बांधकाम असेल, या सगळ्या विभागातून आपल्या गावाला, आपल्या परिसराला कशा पद्धतीनं अधिकचा निधी घेता आणता येईल अशाच पद्धतीचा विचार बापूंनी आपल्या आयुष्यामध्ये केला. आम्ही युवक काँग्रेसमध्ये जवळजवळ पंधरा वर्ष मिळून काम केलं आणि एक पिढी, स्वर्गीय अण्णा, मालक, भाऊ, एक पिढी होती. त्यावेळेस वैचारिक मतभेद झाले, पण त्या मतभेदाचं रूपांतर कधी मनभेदात त्यांनी होऊ दिलं नाही. आता कल्याणरावांनी विषय उल्लेख केला, आजचं राजकारण, त्यावेळचं राजकारण मी बघितलेलं आहे. मालक आमदार होते तरी सुद्धा सगळी मंडळी मालकाच्या खोलीवरती असायची, स्वर्गीय वसंतदादा असतील, सगळे असायचे त्या ठिकाणी. आमदार विरोधात लढले, पण मुंबईत आल्यानंतर खोलीवरती असायचे आणि एकमेकाला तुम्ही कॉटवर झोपा, मी खाली झोपतो असा आग्रह करायचा. म्हणजे अशा पद्धतीचे एक राजकीय नेतृत्व प्रगल्भपणा त्या जुन्या लोकांनी आयुष्यभर सांभाळला. कधीही समोर आल्यानंतर भाऊ असतील, मालक असतील, अण्णा आल्यानंतर उठून उभा राहायचे, एक रिस्पेक्ट त्यांच्याबद्दल असायचा. ठीक आहे, मतभेद राहू द्या, राजकारणामध्ये वैचारिक विषय वेगळे वेगळे असू शकतात, पण माणूस म्हणून, एक सहकारी म्हणून, एक नेता म्हणून ही जी एक भूमिका या तालुक्यामध्ये गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षामध्ये या लोकांनी केली, तो एक संस्कार आमच्यावरती केला. निश्चितपणे अजून आम्ही त्या संस्कारामध्ये आहोत. आल्यानंतर एकमेकाशी सन्मानानं बोललं पाहिजे, एकमेकाचा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे, कारण सत्ता पदं काय येत राहतात, जात राहतात. सत्ता काय आयुष्याचं शेवटचं साध्य नाही, एक साधन आहे. आणि आपण राजकारण समाजकारण स्वीकारलंय. निवडणुकीपुरतं राजकारण, निवडणुकीच्या नंतर समाजकारण, हीच भूमिका ह्या जुन्या पिढीनं त्यावेळेस घेतली. मला आठवते की त्या काळामध्ये रयत शिक्षण संस्था असेल, जिल्हा परिषद असतील, अनेक लोकांची कुटुंब उभा करण्याचं काम यशवंत भाऊंनी केलं. सोडाचं राजकारण एवढ्या पद्धतीनं कधी केलं गेलं नाही आणि त्यामुळे ह्या पिढीने एक आदर्श या तालुक्यात घालून दिला. आज नवीन पिढीला माहित नाही, परंतु जुन्या काळामध्ये जेव्हा विठ्ठल सहकार्याची उभारणी झाली त्यावेळेस अण्णा आमदार होते आणि अण्णांच्या वतीनं यशवंत भाऊ आणि मालक गावोगाव जायचे. अण्णा आमदार होते, त्यामुळे त्यांना फार त्रास न होऊ देता पुरोहित भाऊ असायची, ही मंडळी वसंतदादा असायची आणि गावोगाव जाऊन त्या लोकांनी तलाट्याचं सुद्धा काम केले, सात बारा तयार करण्याचं सभासद. म्हणजे अशा पद्धतीनं ती कारखाना उभा करावा उद्देश एकच की या तालुक्यामध्ये औद्योगिक क्रांती झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतमालाला दर मिळाला पाहिजे. मतभेद झाले, मला आठवते कधी मोठ्या मालकाने विठ्ठलच्या राजकारणामध्ये परत भाग घेतला काय, तुमची संस्था आहे तुम्ही चालवा, मी वेगळी संस्था काढतो, मी चालवतो. अशा पद्धतीची भूमिका त्या काळामध्ये या नेते मंडळींची होती. दुर्दैवानं कल्याणराव आता काय सगळंच बिघडलंय, त्यामुळं कोणाला आता नावं ठेवायची आणि तुम्ही चांगलं वागा सांगण्यापेक्षा आता आपण कसं वागायचं हे ठरवायचं. पण आता जर आठ दिवसात आणि पंधरा दिवसात महिन्यात जर येऊन नेते होत असतील तर कधी कधी वाटते ही तीनशे पासष्ट दिवस कशाला घासायचे. मला आता आठवते ही भाऊ मालक ही सकाळी आठला उठून बसायची, सतरंजी टाकून समोर येईल त्या माणसाचं काय सोसायटी असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, कुठलंही काम असू, पदरच्या गाडीनं जाऊन काम करून आणि एक नागरिकाबद्दल समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये जी भावना होती, ते काम करण्याचं, समाज उभा करण्याची जी त्यांच्या मनातली इच्छाशक्ती होती, पण दुर्दैवानं आज नवीन पिढीमध्ये ही बघायला मिळत नाही.
पण ठीक आहे, कलियुग आहे, सांगितलंय हंस दाना चुगेगा कौवा मोती खाएगा, कबीराने लिहून ठेवलेलं आहे. आपण की सगळं आहे, पण ह्या सगळ्यामध्ये सुद्धा कुठंतरी सगळंच बिघडलंय असं नाही करणार, कुठेतरी चांगला अजून आहे. तर चांगल्या लोकांनी एकत्र येऊन पुन्हा एक संघ अशा पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये झालं पाहिजे ही अपेक्षा आपण व्यक्त केली. निश्चितपणे भविष्य काळामध्ये हा तालुका अधिक चांगल्या पद्धतीने अजून कसा पुढे जाईल. कारण आज मला आठवते, मी अठ्ठ्याहत्तर ऐंशी सालच्या कालावधी कालापासून बघतोय, त्यावेळची परिस्थिती म्हणजे मालक सांगायची की विठ्ठल सहकारी उभा करताना या तालुक्यात एक लाख टन ऊसाची सुद्धा नोंद नसायची आणि सव्वा लाख एक लाखच्या पन्नास हजार टन ऊस असल्याशिवाय लायसन मिळत नव्हतं, तहसीलदार खोट्या नोंदी देत नव्हते. अशा वेळेस गावोगाव जाऊन ऊसाच्या नोंदी करण्यापासूनचं काम त्या जुन्या पिढीने केलं. पैसे जमत नव्हते. आज सहज तीनशे कोटी साडेतीनशे कोटी कोणाच्या पाया पडून कुठेही मिळते. तेव्हा विठ्ठल सहकारी उभा करताना साठ लाख जमले नाही, बारा लाख कमी पडले. पालकांनी भाऊनी मुंबईतला जाऊन सावकाराकडनं आणून जमिनी गहाण टाकून ती अकाउंट पूर्ण केलं अण्णांनी त्यावेळेस जिल्हा बँकेचं साठ लाखाचं सर्टिफिकेट घेतलं आणि मग कारखान्याला एकास नऊ प्रमाणे पैसे त्यावेळेस मिळाले. ती इतिहास मालकांनी मला सांगितलं. त्यामुळे अशा पद्धतीने या तालुक्यामध्ये डेव्हलपमेंट झाल्या. मग पुढे उजनीचं पाणी आलं, लाईट आली, एम एस सी बी आज जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस लाख टन इथं ह्या ठिकाणी ऊस उभा राहतोय. मग विठ्ठल सहकारी उभारणी झाली, कल्याणराव वसंतदादांनी त्यावेळेस सीताराम सहकारीची उभारणी केली, मालकांनी पांडुरंग सहकारीची उभारणी केली. ह्या सगळ्या संस्था या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या मालकीच्या संस्था. पण आज सगळ्या परिस्थितीमध्ये या सगळ्या सहकारी संस्था अडचणीमध्ये आहेत, ऊस धंदा सुद्धा अडचणीमध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला या संस्था टिकवण्याची खूप मोठी जबाबदारी कल्याणराव आपल्या सगळ्यावरती आहे. त्यामुळं भविष्य काळामध्ये एकमेकाला मदत करण्याच्या भूमिकेतून या संस्था टिकल्या पाहिजेत. आपण राहू ना राहू, पण संस्था राहिली पाहिजे आणि संस्था ही सभासदाच्या मालकीची आहे. त्यामुळं आपण आपल्या वाटेला आलेलं जे कर्म आहे ते कर्म निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं केलं तर मला खात्री आहे की समाजामध्ये काय सगळंच बिघडलेलं नाही आहे. असतो एखादा कालखंड, त्यामध्ये अशा गोष्टी घडत असतात. पण एका विचारानं, एका विश्वासानं या तालुक्याच्या विकासाकरता राजकारणामध्ये पक्ष गट तट राहतील. कल्याणरावचं बरं आहे, कल्याणराव म्हणजे माझं काय कुठलाच पक्ष राहिला नाही.
मुंबईला मला भेटले, त्या मनोरामध्ये आम्ही जेवायला बसतो तो कल्याणराव, कल्याणरावच्या हातातली गंडा बघितली. का कल्याणराव काय काय नाही म्हणले, बांधून आलो मी. अहो म्हणले ही कशाला काय, तो मुंबईत मनोऱ्यातनं इथं येतोय. कल्याणराव म्हणजे मला जरा बघा शेतकरी संघटनेचं जमतंय का? मामा शेतकरी संघटनेकडनं, मी शेतकरी संघटनेकडनं. मोहनराव कल्याणराव म्हणले बघा आपलं मी शेतकरी संघटनेकडनं आपलं होद्या काय व्हायचं. मी त्याला राजू शेट्टीला फोन लावतोय त्यावर कल्याणराव चांगलं काँग्रेसकडनं. म्हणलं मलाच कळलं नाही काय. पण त्या त्या परिस्थितीमध्ये त्यांनी शेवटची सांगितलं की राजकारणात यश अपयश जय पराजय येत राहत.